Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया ज्वारीचे वडे आणि हिरवी चटणी. ही जी चटणी आहे ती शेंगदाणा आणि खोबऱ्यापासून बनवली आहे. अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवलेली आहे. आणि त्याचबरोबर या गुळाच्या पुऱ्या आणि रव्याची खीर आहे, याची रेसिपी मी आधी चॅनलवर अपलोड केली आहे. इथं मी दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे बेसन पीठ घातलं आहे, एक छोटी वाटी भरून रवा घेतला आहे बारीक. त्यानंतर लसूण घेतला आहे एक चमचाभर, दहा पंधरा पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलं, मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. यामध्ये तीळ घातले आहे दोन चमचे जवळपास, थोडासा ओवा घेतला, हातावर चोळून घेतला आणि तो सुद्धा या पिठामध्ये घातला. आलं, लसूण आणि जिरं, त्याचबरोबर दोन मिरची आणि थोडीशी कोथिंबीरीच्या काड्या असं सर्व मिश्रण मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. यामध्ये हळद घातली आहे, दोन चमचे तिखट घातलं आहे आणि एक चमचा धना पावडर घातली आहे, मीठ घातलं आहे चवीपुरतं. मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं हे जे मिश्रण आहे अगदी जाडसर फिरवलं होतं, यामध्ये पाणी नाही घातलं आहे. आणि हे जे आलं लसूण आहे तो सुद्धा या पिठामध्ये घालून घेतला, बारीक कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घेतली आणि फक्त एक चमचाभर यामध्ये तेल घातलं आहे, नॉर्मल, गरम न करता. मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून एक कळी कणिक जे आहे ते मळून घ्यायचं. फेस्टिवल सीझन सुरू झालेला आहे. दरवेळेस आपल्याला गोडधोड पदार्थ करावे लागतात, मग पुरणपोळी असो किंवा श्रीखंडपुरी असो, तर गोड पदार्थाबरोबर आपल्याला तिखट पदार्थ केल्याशिवाय जमत नाही. त्यामुळे कधीतरी अगदी दरवेळेस कांदा भजी, मूग भजी वगैरे करण्यापेक्षा अशा प्रकारे ज्वारीच्या पिठाचे वडे बनवून बघा, एकदम टेस्टी तयार होतात. थोडंसं घट्टसरच कणिक मी हे भिजवून घेतलं आणि त्यानंतर याला मी झाकून ठेवलं अर्धा तास मुरण्यासाठी, कारण यामध्ये आपण रवा घातला आहे, शिवाय ज्वारीचं पीठ आहे, त्यामुळे ते सर्व व्यवस्थित भिजून यावं म्हणून मी याला झाकून ठेवलं. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. मिरच्या भाजून घेतल्या आहे मी सहा सात हिरव्या, त्यामध्ये दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घातल्या, एक इंच आलं घेतलं आहे आणि एक चमचाभर जिरे घातलं आहे. हलकंसं परतवून घेतलं. त्यानंतर किसून घेतलेलं खोबरं घेतलं आहे एक वाटीभर. जेवढं खोबरं आहे तेवढे शेंगदाणे भाजून घेतले आणि साल काढून ठेवली साईडला. तेल न टाकताच मी हे खोबरं आणि मिरची भाजून घेतली.
हलकासा कलर बदलला होता. त्यानंतर मग हे काढून घेतलं. आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे घालून घेतले, ज्याची मी साल काढून घेतले होते आणि भाजून घेतलेले आहे. तयार झालेला मसाला तव्यावरचा एका परातीत काढला आणि तो सुद्धा या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला. त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची, स्वच्छ धुवून घेतलेली, आणि थोडेसेच अगदी अर्धा चमचा साखर घालायची आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी चांगली बारीक फिरवून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. पेस्ट तयार करून झाली होती. त्यानंतर मी एक भांडं ठेवलं गॅसवर, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलं, त्यामध्ये जिरे मोहरी घातली. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता घातला आहे आणि आपली जी चटणी आहे फिरवून घेतलेली ती या भांड्यामध्ये घालायची. एक नंबर टेस्टी चटणी तयार होते ही. अशा प्रकारे चटणी पराठ्याबरोबर किंवा इडलीबरोबर सुद्धा आपण बनवू शकतो. मी ही चटणी वड्यांबरोबर वाढणार होते, त्यामुळे मी यामध्ये अजिबात पाणी घातलं नाही. अशी घट्टसर चटणी राहू दिली. चटणी तयार झाली, साईडला ठेवले, एक दोन तीन मिनटं उकळून घेतले. त्यानंतर पा तेल गरम करून घेतलं आहे आणि थोडंसंच पाण्याचा हात लावून घेतला हाताला आणि आपण आता वडे तयार करून घेऊया. मी इथं वडे हातावर तयार करते, तुम्हाला जर पाहिजे तुम्ही पोळपाटावर एखाद्या प्लॅस्टिकची कॅरी बॅग घेऊन थापून किंवा लाटूनसुद्धा घेऊ शकता. मी अशा हातावर थापून घेतले, त्याला मध्यभागी छोटंसं होल तयार केलं आणि ते तेलामध्ये सोडून दिले. दरवेळेस हाताला थोडासा पाण्याचा हात लावायचा, म्हणजे वडे पटकन हातावरून सुटून येतात. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली आणि अशा प्रकारे जेवढे बसतील तेवढे तेलात या वडे घालून घ्यायचे आणि एकदम खरपूस असे वडे हे तयार होतात. माझी आजी या अशा प्रकारच्या ज्वारीच्या वड्याला खंडोळे म्हणायची आणि दरवेळेस खीर केली की खंडोळे आणि पुरीचा बेत तयार करायला केलेला असायचा. हा एक खरं तर पारंपरिक पदार्थ आहे, बनवून बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण तयार करू शकतो. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओला लाईक करत जा. हे बघा, मस्त असे खरपूस वडे तळून झाले आहेत. दोन्ही बाजूने अलटून पालटून मी तळून घेतले आणि अशाच प्रकारे सर्व वडे तयार करून घेतले. मी हे ताटामध्ये दाखवलेली खीर आणि ज्या गुळाच्या पुऱ्या आहेत त्याचा व्हिडिओ या आधी चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्या व्हिडिओला सुद्धा एकदा नक्की व्हिजिट करा. आता गणपती बाप्पाचं फेस्टिवल सीझन सुरू होणार आहे, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे मोदकसुद्धा चॅनलवर अपलोड केले जातील. तुम्हाला कुठल्या प्रकारच्या रेसिपी बघायला आवडतील तेही मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. अगदी खरपूस असे हे वडे मी तयार करून घेतले आणि त्यानंतर तयार केलेले वडे ताटामध्ये सर्व केले आहे. तळून झाल्या झाल्या लगेचच हे वडे ताटामध्ये वाढायचे. बघा, मस्त असे वडे, पुऱ्या आणि चटणी अशा प्रकारे हे ताट तयार झालेलं आहे.
अशा प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्ही व्हिडिओ कुठून कुठल्या शहरातून बघताय तेही तुम्ही मला सांगू शकता. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, नसेल आवडला तर कमेंटमध्ये तुम्ही मला तुमचे सजेशनसुद्धा सांगू शकतात. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.